बघा, एका रकमेची 2 वर्षाने चक्रवाढ व्याजाने रास 28.8 रुपये व 4 वर्षाची रास 41.472 रुपये, तर मुद्दल किती असा प्रश्न. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल आणि तुम्ही खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा किंवा सरावासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. तुमच्या हितासाठी या माझ्या नंबरवर हाय करा आणि मोफत मिळवा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न बाय व्हिडिओज मोफत मिळवा. हे कशासाठी तर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीनं. याचा मोबदला म्हणून फक्त चॅनल लाईक करा, चॅनलला कॉमेंट केल्याशिवाय राहू नका आणि शक्य झालं तर मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर केल्याशिवाय राहू नका. तर हा प्रश्न कसा सोडवायचा सर, लक्ष द्या. प्रश्न काय म्हणजे लय मोठा अवघड हे काही नाही, लक्ष द्या. 4 वर्षाची रास हे समोर दर्शवलेली जी माहिती आहे ती प्रारंभी मांडा. जसं 4 वर्षाची रास गणित म्हणते 41.472 रुपये. लक्ष द्या, चक्रवाढ व्याज काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सगळ्यांना माहित आहे की 1 अधिक आर छेदस्थानी 100 याला घात एन असतो, नंबर ऑफ इयर. म्हणजे ही 4 वर्षाची रास आहे, इथं मुदत 4 आहे म्हणून 4 मांडा. आता भागीला स्वरूपात मांडणी, 2 वर्षाची चक्रवाढ व्याजाने रास 28.8, मग इथं 28.8 रुपये. चक्रवाढ व्याज काढण्याचं हे सूत्र इथं सुद्धा 1 अधिक आर आणि भागीला 100, इथं मात्र मुदत ही 2 वर्षाची रास आहे म्हणून 2. पहिली गोष्ट या पी साठी हे पी खलास होतील लेकरांनो. आणि हा जेव्हा तुम्ही भाग देसाल तेव्हा उरल काय यातलं तर 1 अधिक आर भागीला 100 आणि आता घात 2 किंवा वर्ग म्हणा, हे उरल फक्त. एका वर्गपदाची काटाकाटी होऊन एक वर्गपद आणि हे कंसातले पद कायम राहतील. मग हा जर भाग इकडे दिला तुम्ही, हा भाग जातो लेकरांनो 1.44 असा समोर, ही उजव्या पक्षामध्ये 1 अधिक आर छेद 100 आणि त्याचा घात 2 म्हणा किंवा वर्ग म्हणा, उरलेल्या पदाची ही मांडणी. आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही संख्या वर्गमुळात टाका. गणितीय हे गुणधर्म लक्षात ठेवा. समोर उरलं काय तर 1 अधिक आर छेदस्थानी 100. 1.44 कुठून आणले तर हा भाग लक्ष द्या, हा भाग गेला तो, हे दोन पद परस्परांना भाग गेला, हा भाग असा जातो 1.44. लक्ष द्या, वाटल्यास कॅल्क्युलेट करा, 1.44 येते नाही येत टॅली करा, लक्ष द्या. आता 1.44 वर्गमुळात म्हणजे याचं वर्गमूळ काय तर लेकरांनो याचं वर्गमूळ 1.2 असं, समोर आर अधिक समोर एक, सॉरी समोर 1 अधिक आर छेदस्थानी 100. या 1.2 कडे येताना हे एक वजा स्वरूपात समोर आर छेदस्थानी 100. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा. आता ही वजाबाकी 0.2 सर समोर आर छेदस्थानी 100, या 0.2 कडे येताना 100 गुणिला स्वरूपात नुकतं सांगितलं त्याप्रमाणे, आणि हा गुणाकार म्हणजे 20 रुपये. वास्तविक हे उत्तर टक्क्यामध्ये येते बरं का, परंतु आम्हाला मुद्दल किती विचारली म्हणून हे आर जरी उत्तर आलं तरी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. या प्रश्नामध्ये विचारलेली मुद्दल किती त्याचं उत्तर लेकरांनो 20 रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि सरावासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहू नका. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. हा ग्रुप म्हणजे गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं याकरिता आहे. व्हिडिओला फक्त कॉमेंट करा आणि मोफत मिळवा. स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारल्या जातात त्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न मोफत मिळवा फक्त एका कॉमेंटवर. ओके. चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.